जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, कालची जी काही महत्त्वाची रयत शिक्षण संस्थेसंदर्भात आणि ज्या काही इतर संस्थेसंदर्भात बघा कन्व्हर्टेड यादी सध्या बघा लागली आहे. तर त्या कन्व्हर्टेड यादीमध्ये जवळपास जे काही एकशे छप्पन्न उमेदवारांचं सध्या रिकमेंडेशन झालं आहे. तर एकशे छप्पन्न उमेदवार हे कोणत्या कॅटेगरीचे आहे आणि बघा कोणत्या वर्गासाठी कोणत्या विषयासाठी सध्या ह्या ठिकाणी शिफारस झाली आहे आणि ज्या काही प्रवर्ग होते तर त्या प्रवर्गामध्ये कोणत्या प्रवर्गाला सध्या ह्या ठिकाणी बघा शिफारस झालेली नाही. तसंच बघा ज्या रयत सोडून इतर ज्या काही संस्था होत्या, कारण विथ विदाऊट इंटरव्ह्यूमध्ये ज्या काही संस्था बघा जाहिरात दिली होती तर त्याच्यामध्ये प्रामुख्याने रयत शिक्षण संस्थेवर बघा सर्वात जास्त पदं या ठिकाणी आलेली होती. तसंच बघा इतर ज्या काही संस्था होत्या तर त्या संस्थेने देखील सध्या प पदं ही दिली होती. तर त्या संदर्भात ज्या इतर ज्या संस्था आहे तर त्या संस्थेमध्ये बघा जी पदं होती तर ती पदं नेमकी कन्वर्ट झाली आहे किंवा नाही आणि त्या ठिकाणी सध्या उमेदवार रिकमेंडेशन झाले आहे किंवा नाही, जर नाही झाले असेल तर त्यामागे नेमकं कारण काय आहे तर ते संपूर्ण डिटेल्स आज आपण बघूया. तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर ह्या ठिकाणी बघा जी काही स्क्रीनवर तुम्ही ही जी मेरिट लिस्ट किंवा जी यादी सध्या बघा लागलेली आहे कालच्या दिवसाला, तर ह्याच्यामध्ये जे उमेदवार सध्या बघा काठावरती होते, लास्ट जी काही कन्वर्टेड यादी होती तर त्या कन्वर्टेड यादीमधले सध्या उमेदवार त्या ठिकाणी बघा जे कमी मार्क त्या ठिकाणी काठावर होते तर त्या उमेदवारांचं सध्या बघा इथं सिलेक्शन झालेलं आहे. बहुतेक जे उमेदवारांचं रिकमेंडेशन जे सध्या बघा झालं होतं तर त्या ठिकाणी रयत शिक्षण संस्था किंवा इतर ज्या काही संस्था होत्या तर ते बघा रेड कलरमध्ये सध्या बघा दाखवण्यात आल्या होत्या आणि त्या रेड कलरमध्ये सध्या त्यांचं जी सध्या स्थिती होती तर ती कालच्या दिवसाला ह्या यादीतून बघा आपल्याला पाहायला मिळत आहे. तर जवळपास बघा रयत शिक्षण संस्था आणि ज्या इतर संस्था होत्या तर त्या संस्था देखील बघा संबंधित ज्यांना मार्क चांगले होते तर त्यांना त्या संस्था बघा दाखवत होत्या. पण त्या संस्थेमध्ये सध्या जे उमेदवारांचं रिकमेंडेशन त्या ठिकाणी बघा झालेलं आपल्याला दिसत नाही. कारण ज्या संस्था होत्या, आता समजा एखादा उमेदवार असेल एक्स उमेदवार, तर त्याच्या लॉग इनला रयत शिक्षण संस्था ही देखील दिसत होती रेडमध्ये. त्यानंतर दुसरी ज्या काही इतर संस्था होत्या त्या देखील बघा रेड कलरमध्ये दिसत होत्या. त्यानंतर एखादी अजून तिसरी संस्था असेल, अशा दोन ते तीन संस्था रेड कलरमध्ये सध्या बघा दिसत होत्या. पण सध्या जी यादीमध्ये रिकमेंडेशन जे झालेले उमेदवार आहे तर ते फक्त या ठिकाणी रयत शिक्षण संस्थेमध्ये बघा रिकमेंडेशन झालं आहे आणि उर्वरित ज्या संस्था होत्या तर त्या ठिकाणी सध्या शिफारस ही झालेली आपल्याला दिसत नाही. तर ती नेमकी का नाही झाली तर संपूर्ण बघूया आपण. तर या ठिकाणी जी रयत शिक्षण संस्थेसंदर्भात तुम्हाला या ठिकाणी दिसत आहे तर हे जे आहे सेकंडरीचं आहे, सेकंडरी मीडियम मराठी. तर ह्याच्यामध्ये बघा जवळपास जे सध्या एकूण रिकमेंडेशन झालेले जे पदं आहे तर ती एकशे छप्पन्न सध्या बघा इथं रिकमेंडेशन झाली आणि जी कन्वर्ट होऊन पदं आली आहे तर ती एक सहा नऊ म्हणजे बघा एकशे एकोणसत्तर पदं सध्या ही कन्वर्ट होऊन आली आहे. त्यापैकी एकशे छप्पन्न पदं सध्या त्या ठिकाणी उमेदवार रिकमेंडेशन झालेले आहे. तर ह्याच्यामध्ये जे सध्या या ठिकाणी तुम्ही बघू शकता की जे जनरल आहे तर जनरलमध्ये जवळपास एकावन्न पद ह्या ठिकाणी जे कन्वर्ट होते तर ते कन्वर्ट झाले आणि शंभर टक्के म्हणजे या ठिकाणी बघा एक्कावन्नचे एक्कावन्न उमेदवार सध्या मिळालेले आपल्याला दिसून येत आहे. त्यानंतर इथे जर आपण एस सी प्रवर्गाचं जर बघितलं तर एस सी प्रवर्गासाठी एक्केचाळीस पोस्ट आले होत्या आणि एक्केचाळीस पोस्ट सध्या भरल्या गेल्या आहे. त्यानंतर पुढची जर कॅटेगरी बघितली आपण तर ओ बी सी संदर्भात बघा ओ बी सीच्या अठ्ठावीस पोस्ट आल्या होत्या, अठ्ठावीस पोस्ट इथं भरले गेले आहे. जवळपास एकशे तेराचा CUT OFF इथं देण्यात आला आहे. एस सीचा एकशे दोन आहे आणि ओपनचा एकशे पंधराचा CUT OFF आहे. त्यानंतर पुढची कॅटेगरी जर बघितली तर या ठिकाणी व्ही जे ए संदर्भात नऊ पोस्ट कन्वर्ट झाल्या होत्या आणि नऊच्या नऊ इथं भरलेले आहे. एकशे दहा हा CUT OFF आलेला आहे व्ही जे ए संदर्भात. तसंच बघा पुढची जी कॅटेगरी आहे ती एन टी बीसाठी आहे. तर एन टी बीमध्ये जवळपास सहा पोस्ट या ठिकाणी कन्वर्ट झाल्या होत्या आणि सहाच्या सहा भरल्या गेल्या. जवळपास जो काही या ठिकाणी बघा एकशे चौदा जो आहे तर तो CUT OFF सध्या एन टी बी संदर्भात आला आहे. त्यानंतर ई डब्ल्यू एस संदर्भात इथं देण्यात आलं आहे. तर ई डब्ल्यू एसमध्ये वीस पोस्ट या ठिकाणी बघा आल्या होत्या, तर वीस पोस्टमध्ये वीसच्या वीस भरले गेले आहे आणि एकशे बाराचा तो CUT OFF आहे. तर असे हे जे काही सध्या भरले गेलेले सध्या जे काही पदं आहे तर ते आपल्याला इथं बघा पाहायला मिळत आहे. तर इथं लास्टमध्ये बघा जे काही उमेदवार आहे तर ते उमेदवार कोणत्या विषयासाठी सध्या रिकमेंडेशन झालं आहे ते देखील आहे. तर ही जी आपण बघतोय तर ती रयत शिक्षण संस्थेसंदर्भात. तर इथं बघा जो प्राथमिक आहे म्हणजे अंडर ग्रॅज्युएट टीचर एक ते पाचसाठी ऑल सब्जेक्टसाठी इथं जे काही त्र्याऐंशी बघा कन्वर्ट झाले होते आणि त्र्याऐंशीच्या त्र्याऐंशी सध्या भरण्यात आले आहे. त्यानंतर बघा इथं जे लँग्वेज होती तर लँग्वेजमध्ये हिंदी विषयाचे जवळपास त्रेचाळीस पदं कन्वर्ट झाली होती ऑल आणि त्याच्यामध्ये फक्त इथे एकतीसच उमेदवार सध्या बघा रिकमेंडेशन झालं आहे. उर्वरित जे काही उमेदवार आहेत तर त्या ठिकाणी रिकमेंडेशन सध्या झाले नाही त्रेचाळीसपैकी. त्यानंतर मराठी विषय जर बघितला सहा ते आठ या वर्गासाठी मराठी विषय, तर मराठी विषयासाठी सोळा पदं कन्वर्ट झाली होती आणि सोळाच्या सोळा इथं भरली गेली आहे. त्यानंतर सायन्स संदर्भात सहा ते आठ तर त्याचं देखील बघा पंचवीस पदं सध्या कन्वर्ट झाली आणि पंचवीस पदं सध्या भरण्यातही आलेली आहे. त्यानंतर इकॉनॉमिक्स अर्थशास्त्र संदर्भात आहे कोऑपरेशन विषय, तर त्या संदर्भात बघा एक उमेदवाराचं या ठिकाणी रिकमेंडेशन झालं आहे, एक पोस्ट होती आणि सध्या जो हे लँग्वेज देण्यात आली आहे तर ती लँग्वेजमध्ये बघा सध्या ह्या विषयाचा कोणताही उमेदवार इथं सापडला नाही किंवा मिळाला नाही पात्र, तर इथं रिकमेंडेशन झालं नाही. असं हे जे काही संपूर्ण विषय देण्यात आले आहे. जवळपास बघा ऑल सब्जेक्ट असेल, त्यानंतर हिंदी, मराठी, सायन्स आणि इकॉनॉमिक्स आणि हा जो एक विषय आहे तर तो विषयासंदर्भात एवढ्या विषयांचं सध्या बघा इथं जे काही रिकमेंडेशन ते सध्या बघा झालेलं आहे. तर ज्या उमेदवारांचं सध्या रयत शिक्षण संस्था देखील बघा रिकमेंडेशन लिस्टमध्ये रेडमध्ये दिसत होती, त्यानंतर दुसऱ्या ज्या संस्था होत्या तर त्या देखील रेडमध्ये दिसत होत्या, तर एकंदरीत त्याच्यावर देखील सध्या बघा रिकमेंडेशन व्हायला पाहिजे होतं, पण ते महत्त्वाचं रिकमेंडेशन का नाही झालं, कारण रयत शिक्षण संस्थेमध्ये इथं जर आपण बघितलं तर जे काही पदं आहे तर ती पदं जी कन्वर्ट झाली आहे ती एकशे एकोणसत्तर एवढी जी पदं आहे तर ती ह्या ठिकाणी आपल्याला कन्वर्ट झालेली, म्हणजे या ठिकाणी सर्वात जास्त इतर संस्थेपेक्षा पदं जी आहे तर ती इथं बघा रिक्त राहिलेली होती आणि म्हणून इथं ज्या सध्या बघा सर्वात जास्त रिकमेंडेशन आपल्याला पाहायला मिळत आहे. तर आता उर्वरित ज्या संस्था आहे तर त्या संस्थेमध्ये सध्या बघा रिकमेंडेशन का नाही झालं, तर त्यासाठी या ठिकाणी तुम्ही बघू शकतात की जे रिकमेंडेशन नाही झालेल्या संस्था तर ह्या ठिकाणी स्क्रीनवर तुम्हाला दिसत आहे. आता ही समता जोगेश्वरी मंडल एरंडोल संदर्भात होती, तर इथं बघा ही जी आहे तर विदाऊट इंटरव्ह्यूमध्ये सध्या आलेली होती, तर इथं कोणताही कॅन्डिडेट बघा नो कॅन्डिडेट रिकमेंडेड, तर सध्या इथं देखील रिकमेंडेड सध्या झालं नाही. तसंच बघा पुढची जी संस्था आहे तर ह्या ठिकाणी बघा जी काही रोहिन रोहिंजन तलोजा म्हणून होती, तर ही संस्था देखील बघा सर्वांना दिसत होती कन्व्हर्टेडमध्ये ज्यांना ज्यांना दिसत होती, तर इथं देखील नो रिकमेंडेड सध्या बघा उमेदवार म्हटलेला आहे. त्यानंतर पुढील अजून संस्था तुम्हाला दाखवतो, तर ही ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकतात. आता इथं बघा जे काही उमेदवारांसंदर्भात म्हणजे व्ही जे एचं ह्या ठिकाणी एक पोस्ट कन्वर्ट झाली होती, त्यानंतर बघा ई डब्ल्यू एससाठी एक पोस्ट कन्वर्ट झाली होती, पण इथं रिकमेंडेशन सध्या बघा झालेलं नाही. तर का नाही झालं तर त्या संदर्भात बघा पुढे आपण सांगणार आहोत. तसंच बघा दु दुसऱ्या जे काही संस्था आहे, आता इथं विद्या भारती सेलो म्हणून जी संस्था आहे तर त्या संदर्भात देखील इथं नो रिकमेंडेड म्हणून आलेलं आहे. अजून बघा पुढच्या ज्या संस्था आहे तर इथं बघा महिला सेवा मंडळ वर्ध्या संदर्भात, तर इथं देखील तीच परिस्थिती आहे, not recommended झालेलं आहे. त्यानंतर इथं महिला सेवा मंडळ बघितलं आपण, पुढची संस्था अजून दाखवतो तुम्हाला. तर पुढची जी संस्था आहे तर ती या ठिकाणी बघा महिला झालं, हे हे दुसरी संस्था आहे बाल विकास शिक्षण संस्था, तर इथं देखील नो रिकमेंडेड झालं आहे. म्हणजे ह्या ज्या संस्था आहे तर त्या उमेदवारांना सध्या बघा रिकमेंडेड लिस्टमध्ये सध्या दाखवत होती, पण सध्या इथं सिलेक्शन सध्या झालेलं आपल्याला दिसत नाही. ही बाल विकास शिक्षण संस्था आहे. अशा ज्या बघा संस्था होत्या तर ह्या जवळपास पाच ते सहा संस्था आपल्याला महत्त्वाच्या विदाऊट इंटरव्ह्यूमध्ये सध्या आल्या होत्या आणि सध्या उमेदवारांना दाखवत होत्या. पण ह्या मागे ज्या महत्त्वाचं जे कारण आहे तर ते बघा ह्या ठिकाणी आपण तुम्हाला एक जे काही नोटिफिकेशन आहे तर ते नोटिफिकेशन दाखवतो. तर हे एक नोटिफिकेशन आलं होतं बघा पंचवीस सहा दोन हजार चोवीसला. तर ह्याच्यामध्ये सध्या ज्या काही टेट दोन हजार बावीस संदर्भात कन्व्हर्टेड राऊंड संदर्भात ज्या शिफारस सूचना होत्या तर त्या सूचनेमध्ये एक सूचना इथं देण्यात आली आहे सहा नंबरची. तर ती सहा नंबरची सूचना म्हणजे माजी सैनिक प्रवर्गासाठी राखून ठेवलेल्या बघा चारशे चौऱ्याऐंशी रिक्त जागासाठी स्वतंत्र फेरी घेण्यात येणार आहे. म्हणजे जे काही चारशे चौऱ्याऐंशी पदं आहेत तर ती पदं संदर्भात बघा स्वतंत्र फेरी घेण्यात येणार आहे. आणि ज्या संबंधित रयत शिक्षण संस्था या ठिकाणी बघा त्या रयत शिक्षण संस्थेमध्ये सर्वात जास्त पदं होती तर त्या संदर्भात ज्या काही माजी सैनिकची पदं आहे तर ती देखील तिथं प्रत्यक्ष बघा कपात झालेली आहे आणि ती तशीच राखीव ठेवलेली आहे. म्हणजे जे माजी सैनिकचा राऊंड आहे तर तो स्वतंत्र त्या ठिकाणी घेण्यात येणार आहे. तसंच बघा उर्वरित ज्या संस्थेमध्ये ज्या सध्या रिक कन्वर्ट झालेली पोस्ट होती तर ती कन्वर्ट झालेली जी पो पोस्ट होती तर ती पोस्ट म्हणजे सध्या त्या ठिकाणी बघा एक दोन पदं त्या ठिकाणी आल्यामुळे संबंधित संस्थेमध्ये त्या ज्या पोस्ट होत्या तर त्या पोस्ट ज्या आहेत त्या माजी सैनिक ह्या संदर्भात बघा सध्या राखीव ह्या ठेवण्यात आल्या आहेत. म्हणून त्या ठिकाणी ज्या उमेदवारांना सध्या त्या संस्था दिसत होत्या रिकमेंडेशनमध्ये तरी देखील तिथं त्यांची निवड त्या ठिकाणी बघा होऊ शकली नाही. तर इथं जे काही तुम्ही या ठिकाणी तुम्ही बघू शकता रयत शिक्षण संस्थेसंदर्भात आहे. तर इथं ज्या पोस्ट आता दाखवल्या आहे तर समजा या ठिकाणी जनरलच्या एक्स सर्व्हिसमॅन आहे म्हणजे माजी सैनिकच्या चार पोस्ट होत्या आणि इथं कोणत्याही प्रकारचा उमेदवार सध्या भरण्यात आला नाही. तसंच बघा एस सी संदर्भात तीन पोस्ट होत्या, कोणताही उमेदवार नाही. त्यानंतर ओ बी सी संदर्भात दोन पोस्ट होत्या, माजी सैनिक इथं भरण्यात आलं नाही. त्यानंतर ई डब्ल्यू एस एक पोस्ट होती, नाही भरलं. त्यानंतर इथं बघा एन टी बीसाठी एक पोस्ट होती, उमेदवार त्या ठिकाणी नाही भरला. म्हणजे ह्या ज्या उमेदवार आहे म्हणजे ज्या पोस्ट सध्या बघा वेकेंट आहे तर ह्या वेकेंट पोस्ट सध्या माजी सैनिकच्या असल्यामुळे संबंधित ज्या काही ह्या ठिकाणी ज्या संस्था होत्या तर त्या संस्थेमध्ये सध्या जी पोस्ट आहे म्हणजे कन्वर्ट झालेली पोस्ट ती सर्वसाधारणमध्ये त्या ठिकाणी बघा येऊ शकली नाही, कारण त्यांच्याकडे कन्वर्टेड ज्या पोस्ट होत्या तर त्या पोस्ट म्हणजे एक किंवा दोनच पोस्ट त्या ठिकाणी बघा असेल. त्यामुळे ह्या ठिकाणी जी पदं आहे तर ती पदं माजी सैनिक संदर्भात सध्या बघा राखूनही ठेवण्यात आलेली आपल्याला ह्याच्यावरनं सध्या तरी कळतं आहे. म्हणून इथं रिकमेंडेशन सध्या झालेलं नाही. तर सर्वात कमी म्हणजे ह्या ठिकाणी ज्या पोस्ट कन्वर्ट झाल्या आहे तर त्या एस टी प्रवर्गासंदर्भात आपल्याला पाहायला मिळेल, कारण एस टी प्रवर्गाला मागच्या जी काही लिस्ट होती कन्वर्टेड यादी संदर्भात तर त्याच्यामध्ये सध्या बघा मराठी माध्यमाचे जे काही एस टी उमेदवार होते तर त्याचं सध्या बघा सर्वात कमी त्या ठिकाणी रिकमेंडेशन सध्या झालेलं होतं आणि कन्वर्ट पोस्ट देखील कमी होती. तर ह्या लिस्टमध्ये देखील सध्या जवळपास एकच या ठिकाणी उमेदवार आपल्याला रयत शिक्षण संस्थेमध्ये सध्या एस टी प्रवर्गाचा कन्वर्ट झालेला दिसतोय. तसंच जे काही इतर अजून उर्वरित जे प्रवर्ग आहे तर त्या प्रवर्गाचं देखील सध्या तरी ह्या लिस्टमध्ये बघा कन्वर्ट झालेला आपल्याला दिसत नाही. तर ह्या ठिकाणी तुम्ही स्क्रीनवर बघू शकता तर हा उमेदवार आहे. तर इथं बघा एस टी प्रवर्गाचा एकशे सोळा मार्क होते आणि ह्यांचं जे सिलेक्शन आहे तर ते सहा ते आठ वर्गासाठी सायन्स विषयासाठी सध्या बघा इथं झालेलं आपल्याला दिसून येत आहे. तर असं फक्त एकच उमेदवार इथं सिलेक्शन झालेलं सध्या आपल्याला रयत जे आहे शिक्षण संस्था तर त्या शिक्षण संस्थेमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. तसंच ज्या काही उर्वरित कॅटेगरी आहे तर त्या कॅटेगरींचं देखील सध्या इथं बिंदू किंवा त्या संदर्भात बघा रिकमेंडेशनमध्ये किंवा कन्वर्टेड जी सध्या पोस्ट आहे तर ती पोस्ट त्या सध्या त्या बिंदूमध्ये किंवा त्यांच्या कॅटेगरीची त्या ठिकाणी न आल्यामुळे सध्या तरी रिकमेंडेशन सध्या झालेलं आपल्याला दिसून येत नाही. तर अशी ही संपूर्ण जी काही डिटेल्स आहे तर जवळपास चारशे चौऱ्याऐंशी जी पदं आहे तर ती माजी सैनिक संदर्भात पदं सध्या राखून ठेवण्यात आली आहे. जशा ज्या संस्था आपण बालविकास संस्था बघितली, तलोजाची संस्था बघितली तर ह्या ठिकाणी बघा संपूर्ण जे काही पदं सध्या त्या ठिकाणी रिकमेंडेशन नाही झाली, त्यामुळे ती ती जी पदं असेल तर ती सध्या माजी सैनिक संदर्भात राखूनही ठेवण्यात आली आहे. तर अशी सध्या संपूर्ण डिटेल्स ही होती. तर अशा पद्धतीने सध्या जवळपास एकशे छप्पन्न उमेदवारांचं रिकमेंडेशन सध्या बघा झालेलं आपल्याला दिसून येत आहे. तर अशी एक महत्त्वाची इन्फॉर्मेशन होती. तसंच विथ इंटरव्ह्यू संदर्भात बघा आपल्याला येत्या पुढच्या आठवड्यानंतर बघा काही हालचाली आपल्याला पाहायला मिळू शकतात. त्या अगोदर महत्त्वाचा जो काही टॅब त्या ठिकाणी अवेलेबल करण्यात येणार आहे, तर त्या संदर्भात बघा लवकरात लवकर सूचनाही येईल. तर अशी एक महत्त्वाची अपडेट होती. अपडेट जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या अपडेट वेळोवेळी मिळत जाईल. तर भेटूया एखाद्या महत्त्वाच्या इन्फॉर्मेशनमध्ये. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या अपडेट वेळोवेळी मिळत जाईल. तर भेटूया एखाद्या महत्त्वाच्या इन्फॉर्मेशनमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.